नमस्कार मंडळी, मी अजय. आयुष्यात काही अनुभव असे येतात जे आपल्यासोबत कायम राहतात, काही आठवणी बनून तर काही न उलगडलेली कोडी बनून. आज मी तुम्हाला माझ्या लहानपणीचा माझ्यासोबत घडलेला असाच एक अनुभव सांगणार आहे. एक असा अनुभव ज्याचं गूढ आजही माझ्या मनात कायम आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, कोकण आणि तिथली हिरवीगार निसर्गरम्यता. माझं आजोळ कोकणातलं देवगडजवळ वरणवाडी. दरवर्षी उन्हाळ्याची सुट्टी लागली की आमची स्वारी ठरलेली असायची आजोळी वरणवाडीला. घरातला तो पंधरा वीस दिवसांचा काळ म्हणजे नुसता आनंदाली धमाल. वर्षभर वाट पाहिलेली सुट्टी ती. आमच्या आजोळच्या घरापासून साधारण एक किलोमीटरवर एक मोठी अमराई होती. प्रचंड मोठी, इतकी की एका टोकावरून दुसऱ्या टोक सहज दिसत नसे. गावातल्या बऱ्याच लोकांची आंब्याची झाडं तिथे होती. कैऱ्यांपासून ते पिकलेल्या आंब्यांपर्यंत सगळं काही अनुभवायला मिळायचं. आमच्यासाठी तर ती आमराई म्हणजे खेळायचं एक मैदानच होतं. दुपारच्या वेळी रणरणत्या उन्हात त्या आंब्यांच्या झाडांची थंडगार सावली म्हणजे स्वर्ग सुखच. आम्ही भावंड तिथेच पकडापकडी, लपाछपी खेळायचो. तो परिसर आमच्या अगदी ओळखीचा, पाठ झालेला होता, किंवा मला तरी तसं वाटत होतं. त्या वर्षीच्या सुट्टीतला तो एक दिवस मला अजूनही आठवतो. नेहमीप्रमाणेच आम्ही दुपारच्या जेवणानंतर आमराईत खेळायला गेलो होतो. मी आणि माझा चुलत भाऊ समीर. खेळता खेळता मी समीरला उगाचच काहीतरी बोलून चिडवलं आणि झालं. तो माझ्यावर इतका चिडला की मला मारायलाच धावला. आता समीरच्या मारापासून वाचायचं तर पळण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. मी धूम ठोकली. अमराईतल्या गर्द झाडीतून वाट काढत मी फक्त पळत सुटलो. मागे वळून पाहिलं तर समीर पण पूर्ण ताकदीनिशी माझ्या मागे धावत होता. मी अजून जोरात पळायला लागलो. झाडांच्या ओळखीच्या वाटा सोडून कुठेतरी आत, आणखी आत. फक्त पळत होतो, धावत होतो, कशाचाही विचार न करता. फक्त त्या क्षणापुरता समीरच्या हातातून सुटण्यासाठी मी धावत होतो. किती वेळ धावलो काहीच कळत नव्हतं. छाती धापा टाकत होती, घशाला कोरड पडली होती. अखेर दमून मी थांबलो आणि मागे वळून पाहिलं. समीर आता दिसत नव्हता. बहुतेक कंटाळून मागे फिरला असेल असं मला क्षणभर वाटलं. मी सुटकेचा निश्वास टाकला, पण तो फक्त एका क्षणासाठीच होता. कारण जेव्हा मी समोर पाहिलं आणि मग नीट निरखून आजूबाजूला पाहिलं, तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. जिथे काही वेळापूर्वी आंब्याची उंच डेरेदार झाडं होती, जिथे गर्द सावली होती, तिथे आता काहीच नव्हतं. दूर दूरपर्यंत फक्त रखरखीत ओसाड माळरान पसरलं होतं. ना आमराई, ना झाडं, ना कोणती ओळखीची खूण. रणरणतं ऊन माझ्या डोक्यावर तापत होतं आणि एक भयान शांतता पसरली होती. आमराईची ती उंच झाडं अशी अचानक गायब कशी होऊ शकतात? मी तर फक्त पंधरा वीस मिनिटच धावलो होतो. माझ्या डोळ्यांवर माझा विश्वास बसत नव्हता. छातीतली धाकधूक आता वाढायला लागली होती. मी आलो त्याच दिशेने परत जायचे ठरवलं. मला वाटलं धावण्याच्या नादात मी कुठेतरी चुकीच्या दिशेला आलो असेन. पण जसजसा मी चालू लागलो तसतशी माझी भीती वाढत गेली, कारण आजूबाजूचा परिसर बदलतच नव्हता. तेच ओसाड रान, तेच तापणारं ऊन आणि तीच जीवघेणी शांतता. मी हरवलो होतो, पण हे नेहमीचं हरवणं नव्हतं. काहीतरी खूप वेगळं, खूप चुकीचं घडत होतं. चालून चालून थकलो होतो. तहानेने जीव व्याकुळ झाला होता. आणि तेवढ्यात मला लांबवर त्या ओसाड माळाच्या मध्यभागी एक जुनाट मंदिरासारखी इमारत दिसली. अशा निर्जन ठिकाणी देऊळ? मनात शंकेची पाल चुकचुकली, पण त्याच वेळी आशेचा एक किरणही दिसला. तिथे पाणी नक्की मिळेल आणि कदाचित कोणीतरी माणूस भेटेल जो मला रस्ता दाखवू शकेल. मी त्या दिशेने चालू लागलो. जवळ पोहोचल्यावर दिसलं ते देऊळ परत जुनाट पडायला आलेलं होतं. पण मंदिराच्या बाहेर एक हातपंप होता. ते पाहून थोडा जीव भांड्यात पडला. मी धावतच पंपाजवळ गेलो. पंप जुनाट होता, पण चालत होता. करकर आवाज करत मी पाणी काढलं आणि ओंजळीने घटाघट पाणी पिऊ लागलो. कितीतरी वेळानंतर पाणी प्यायल्याने थोडं बरं वाटलं. मी पाणी पित असतानाच माझ्या खांद्यावर कोणाचा तरी हात आला. मी दचकून मागे वळलो. पिवळं धोतर नेसलेले, कपाळावर भस्माचे पट्टे ओढलेले एक गृहस्थ उभे होते. त्यांचा एक पाय थोडा अधू होता, त्यामुळे ते किंचित लंगडत चालत होते. हे माझ्या आधीच लक्षात आलं होतं. त्यांचा चेहरा शांत पण थकलेला वाटत होता. त्यांनी मला विचारलं, बाळा, कोण तू? इकडं कुठं? त्यांचा आवाज थोडा घोगरा होता. मी माझं नाव सांगितलं आणि पुन्हा पाणी पिऊ लागलो. तहान खूप लागली होती. पाणी पिऊन झाल्यावर त्यांना वाडीचा रस्ता विचारावा म्हणून मी पुन्हा त्यांच्याकडे वळलो आणि आणि तिथे कोणीच नव्हतं. अगदी क्षणभरापूर्वी माझ्या खांद्यावर हात ठेवून बोललेला तो माणूस आता तिथे नव्हता. पूर्णपणे गायब. मी आजूबाजूला पाहिलं, दूरपर्यंत नजर टाकली. कुठेच कोणीच नव्हतं. ते अधू पायाने इतक्या लवकर पळून जाणं शक्यच नव्हतं. माझ्या काळजात धस्स झालं. अंगावर सरकन काटा आला. मी प्यायलेलं पाणी घशातच अडकल्यासारखं वाटलं.
हे काय होतं? मी कुणाला भेटलो होतो? आता मात्र माझी भीतीने गाळण उडाली होती. इथं काहीतरी भयंकर आहे हे मला जाणवलं होतं. मी मागच्या पुढचा काहीही विचार न करता त्या मंदिराच्या जागेपासून जीव घेऊन पळायला सुरुवात केली. कुठल्या दिशेला पळतोय, कुठे जातोय काहीच कळत नव्हतं. डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि तोंडातून आपोआप हनुमान चालिसा सुरू झाली होती. मी फक्त पळत होतो, त्या भयान अमानवी वाटणाऱ्या जागेतून सुटण्यासाठी, त्या न दिसणाऱ्या भीतीपासून दूर जाण्यासाठी. मी सैरावैरा पळत होतो. किती वेळ पळालो, कुठे पोचलो काहीच कळत नव्हतं. डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. तोंडातून हनुमान चालिसा चालूच होती. पाय आता दुखायला लागले होते. धाप लागून जीव मिळता कुठे आला होता. मला वाटलं आता मी इथेच कोसळणार. आणि तेवढ्यात मला समोर पुन्हा एक मंदिरासारखी, पण पहिल्यापेक्षा थोडी बरी दिसणारी रचना दिसली. माझी आत जायची हिंमत नव्हती, पण मंदिराबाहेरच्या एका मोठ्या पिंपळाच्या झाडाखाली काही माणसं बसलेली मला दिसली. माणसं, त्यांना बघून माझ्या जीवात जीव आला. मनात एक आशेचा किरण चमकला. मी तसाच घाबरत थापा टाकत त्यांच्याजवळ गेलो. माझे कपडे धुळीने माखले होते. चेहरा रडून सुजला होता. त्यांना माझी अवस्था बघून आश्चर्य वाटलं असेल. मी अडखळतच त्यांना विचारलं, वरणवाडी वरणवाडीला जायचा रस्ता कोणता आहे? त्यातल्या एका वयस्कर माणसाने मला शांत करत विचारलं, कोण रे बाबा तू? कुठून आलास आणि कोणाकडे जायचंय वरणवाडीला? मी माझ्या आजोबांचे नाव सांगितलं, दत्ताराम पाटील. अरे, दत्ताराम पाटलांचा नातू होय, ते म्हणाले. गावात सगळे एकमेकांना ओळखत होते. त्यांनी मला धीर दिला आणि म्हणाले, घाबरू नकोस बाळा, तू लय लांब नाही आलास. या वाटानं सरळ जा, तिकडून डावीकडे वळलास की आमराई लागल आणि मग तुझं घर जवळच आहे. त्यांनी मला व्यवस्थित रस्ता समजावून सांगितला. मी त्यांचे आभार मानले आणि त्यांनी सांगितलेल्या वाटेने निघालो. त्या पिंपळाच्या झाडाच्या दुसऱ्या बाजूला वळताच मला धक्काच बसला. समोरचा परिसर एकदम ओळखीचा वाटत होता. तीच आमराईकडे जाणारी पायवाट, तीच झाडं, तोच वारा, सगळं काही जसं असायला हवं होतं तसंच होतं. जणू काही मी कोणत्या तरी वेगळ्याच दुनियेतून एकदम माझ्या ओळखीच्या जगात परत आलो होतो. क्षणभर माझा विश्वास बसेना. मी धावतच घराकडे निघालो. घर जवळच होतं. घरी पोचल्यावर सगळ्यांनी मला बघून सुटकेचा निश्वास टाकला. माझी अवस्था बघून आई आणि आजी खूप घाबरल्या होत्या. मी खूप दमलो होतो.
आणि घडलेल्या प्रकाराने इतका भेदरलो होतो की मला नीट काही बोलताही येत नव्हतं. रात्री सगळं शांत झाल्यावर मी आजोबांच्या खोलीत गेलो आणि त्यांना सुरुवातीपासून सगळा घडलेला प्रकार सांगितला. तो पंधरा मिनिटांचा पळापळीचा खेळ, अचानक गायब झालेली आमराई, ते ओसाड माळरान, ते जुनाट देऊळ, तो हातपंप, ते पिवळं धोतर नेसलेला अधू पुजारी आणि त्यांचं अचानक गायब होणं, सगळं सगळं सांगितलं. आजोबा शांतपणे सगळं ऐकत होते. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव गंभीर झाले होते. माझं बोलणं संपल्यावर ते थोडा वेळ शांत राहिले आणि मग जे म्हणाले ते ऐकून माझ्या अंगावर सर्रकन काटा आला. आजोबा म्हणाले, बाळा, तू सांगतोयस त्या वर्णनावरून खूप वर्षापूर्वी आपल्या ह्या आमराईच्या जवळच्याच भागात एक जुनं श्रीकृष्णाचं देऊळ होतं. तिथं असाच एक अधू पुजारी असायचा. देवळात म्हणे सोन्याची किंवा खूप मौल्यवान मूर्ती होती. एके रात्री काही दरोडेखोर आले. त्यांनी त्या पुजाऱ्याचा खून केला आणि मूर्ती घेऊन पळून गेले. त्यानंतर ते देऊळ ओस पडलं आणि हळूहळू नष्ट झालं. आता त्या जागी काही सुद्धा नाहीये. तिथे आता आपल्या आमराईचं झाडं आहे. मी सुन्न झालो होतो. म्हणजे म्हणजे मी अशा ठिकाणी गेलो होतो जे आता अस्तित्वातच नाही. मी ज्या पुजाऱ्याला भेटलो होतो तो आणि ते पाणी जे मी प्यायलो होतो, हे सगळं अविश्वसनीय होतं. मी आजोबांना खूप आग्रह केला की आपण उद्या दुपारी जाऊन ती जागा शोधूया. फक्त माझ्या समाधानासाठी ते तयार झाले. दुसऱ्या दिवशी आम्ही दोघेही दुपारी त्याच वेळेला आमराईच्या त्या भागात खूप फिरलो, खूप शोधलं, पण तसं ओसाड माळरान, ते जुनाट देऊळ, तो हातपंप काहीच काहीच आम्हाला दिसलं नाही. सगळीकडे फक्त आमराईची डेरेदार झाडं होती, नेहमीसारखी. आजपर्यंत मला त्या दिवसाचे रहस्य उलगडलेले नाही. ती आमराईची झाडं खरंच दिसेनाशी झाली होती का, की मी कोणत्या वेगळ्या जगात पोचलो होतो ज्या जागेचं अस्तित्वच नव्हतं? तिथलं पाणी मी कसं प्यायलो? आणि तो पुजारी, तो कोण होता? तो मला वाट दाखवायला आला होता की फक्त एक भास होता? या प्रश्नांची उत्तरं मला कधीच मिळाली नाही आणि कदाचित कधी मिळणारही नाही. पण तो अनुभव, ती भीती, ते गूढ माझ्या मनात कायमचं घर करून राहिलं आहे. मित्रांनो, आशा करते तुम्हाला ही bhaykatha आवडली असेल. तुमच्यासोबत कधी असं काही घडलंय का ज्याचं स्पष्टीकरण तुम्हाला आजपर्यंत मिळालेलं नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भेटीपर्यंत शुभरात्री आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.